नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. बातमी आहे ब्रेकिंग न्यूज, पेन्शन धारकांसाठी आत्ताची मोठी आनंदाची अपडेट, लवकरच ही पेन्शन सुविधा मिळणार. या संदर्भामध्ये बातमी आहे, पेन्शन धारकांसाठी आत्ताची मोठी आनंदाची अपडेट, लवकरच ही पेन्शन सुविधा मिळणार. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे पेन्शनर्स बाबतीत. काय आहे ब्रेकिंग न्यूज मध्ये? पेन्शन धारकांसाठी कोणते अपडेट आले, पेन्शन धारकांना कोणती सुविधा मिळणार? चला तर पाहूया या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून. पुढील प्रमाणे ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया महत्त्वपूर्ण माहिती. पेन्शन धारकासाठी आताची महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहेत. लवकरच सरकारकडून पेन्शन धारक पेन्शन धारकांना पेन्शन काढण्यासाठी नवीन सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या संदर्भात सविस्तर वृत्त असे आहे, ते पुढील प्रमाणे जाणून घेऊया. पेन्शन रक्कम काढणे. पेन्शन रक्कम काढण्यासाठी लवकरच सरकारकडून एटीएम एटीएम व युपीआय ची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती समोर येते. कारण जुने जे पेन्शन धारक आहेत त्यांना अजूनही शासनाने पेन्शनसाठी एटीएम किंवा युपीआय सुविधा दिली नाही, तर काही नवीन लोकांना दिली, परंतु जुन्या लोकांना फायदा व्हावा यासाठी याकरिता केंद्रीय कामगार व रोजगार मंत्रालयाने एन पी सी पी आयच्या शिफारसीला मान्यता दिली असून प्राप्त माहितीनुसार सदरची सुविधा ही माहे जून महिन्याच्या अखेरपर्यंत पेन्शन धारकांना थेट वापरण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आली आहे. पेन्शन धारकांना होणार मोठा फायदा. या सुविधेमुळे पेन्शन धारकांना दरमहा पेन्शनचा लाभ मिळणार आहे. यू पी आय सुविधेमुळे सुविधामुळे पेन्शन धारकांचा थेट पेन्शन रक्कम कोणत्याही ठिकाणी काढता येणार आहे. त्यामुळे यापुढे पेन्शन धारकांना पेन्शन करता बँकेत जाण्याची आवश्यकता राहणार नाही. पेन्शन रक्कम ही सध्या पेन्शन धारकांना केवळ त्यांच्या होम ब्रँचलाच काढता येते, इतरत्र पेन्शन काढता येत नाही. मात्र याशिवाय इतर कोणत्याही प्रकारे एटीएम आणि ऑनलाईन बँकिंग सारख्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या नाहीत, विशेष करून जुन्या पेन्शन धारकांसाठी. यामुळे पेन्शन धारकांना पेन्शन ची रक्कम काढता यावी याकरता सदर एटीएम आणि यू पी आय सारख्या सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. एक लाख रुपये पर्यंत काढता येणार पेन्शन धारकांना एटीएम आणि युपीए युपीआयच्या माध्यमातून ही सुविधा उपलब्ध होणार असल्याने आता एक लाख रुपये पर्यंतचे सर्व व्यवहार करता येणार आहे या एटीएम आणि युपीआय द्वारे. करिता Active Education YouTube चॅनलने आपणासाठी अत्यंत महत्त्वाचा आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.